और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शिवसेना शिंदे गटाचे माजी शहर प्रमुख व नगरसेवक राजेंद्रसिंग भुल्लर महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी त्यांच्या कार्यालयात युवासेना जिल्हा सचिव विक्की भुल्लर यांच्या नेतृत्वाखाली भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. समाजसेवा व मानवतेप्रती कर्तव्य पार पाडण्यासाठी आयोजित या शिबिरात दोनशेहून अधिक शिवसैनिक व स्थानिक नागरिकांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. या प्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, युवासेना जिल्हा सचिव विक्की भुल्लर, जयकुमार केनी, प्रमोद पांडे, विनोद सालसकर, केडी तिवारी, सुरेश सोनावणे, बाळा श्रीखंडे, मुकेश जाधव, जितू उपाध्यक्ष यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. सर्वांनी रक्तदान करून समाजासाठी प्रेरणादायी संदेश दिला. शिबिराच्या यशस्वी आयोजनानंतर उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की रक्तदान हे महादान आहे. अशा उपक्रमांमुळे गरजू रुग्णांचे प्राण वाचतात, तसेच समाजात सेवा व सहकार्याची भावना दृढ होते. यावेळी राजेंद्रसिंग भुल्लर महाराज यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. रक्तदान शिबिर यशस्वी झाल्यानं शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. पुढील काळातही अशा सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून पक्ष, संघटना व समाज यांच्यातील नाते अधिक घट्ट करण्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक, माजी शहर प्रमुख, आमचे सहकारी माननीय राजेंद्र सिंग भुल्लर महाराज यांचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. रक्तदान करण्यासाठी लोकांची रांग लागलेली आहे, लाईन लागलेली आहे. या रक्तदानाच्या माध्यमातून एवढाच संदेश शहरवासियांना देतो की आपणही आपल्या वाढदिवसानिमित्तानं कुठला कार्यक्रम न ठेवता रक्तदान शिबिर ठेवा. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे अति महत्त्वाचं दान आहे आणि हे काम पुण्याचं काम आहे. रक्तदान हे पुण्याचं काम आहे. हे काम आपण आपल्या वाढदिवशी करा. त्यांनी केलेलं आहे. त्यांना महाराज राजेंद्र महाराज यांचा आज वाढदिवस आहे. मी वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आम्ही सर्व शिव वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्याकडनं लोकोपयोगी कामं, लोकांची सेवा, लोकांच्या आरोग्याची सेवा घडो अशी आई जगदंबी चरणी प्रार्थना करतो. आई जगदंबी चरणी पुन्हा प्रार्थना करतो की त्यांना उदंड उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशीच जनतेची सेवा घडो, हीच त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आज माझे मित्र, हमारे मित्र श्री भुल्लर महाराज जी का बाल दिवस है. उस उपलक्ष्य में आज ब्लड डोनेशन का कार्यक्रम रखा गया है. उसमें अबाउट लगभग एक तो एक सौ पचास लोग अभी तक ब्लड डोनेशन दे चुके हैं और और भी अभी लोग संख्या बढ़ने वाली है और भी लोग आ रहे हैं. और हम माँ बीजासन माता से कामना करता हूँ, उनसे प्रार्थना करता हूँ कि वो हमारे भुल्लर महाराज के मित्र को, हमारे मित्र, हमारे दोस्त को, उनको दीर्घ आयु दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.